2017 या नववर्षाची सुरुवात आज झाली. नववर्षाच्या पूर्वसंध्येच्या या उत्साही वातावरणात आपले अनुभव व्यक्त करण्यासाठी ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल काल आमच्या स्टुडिओत आल्या होत्या. पाहूयात त्या मुलाखतीचं पुनःप्रसारण.
2016 सरलं, पण त्यांनी जाता जाता तुम्हाला एक विशेष भेट दिली आणि ती म्हणजे तुम्हाला डिलीट मिळाली. काय सांगाल या डॉक्टरेटबद्दल?
सर्वात प्रथम नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या असंख्य श्रोत्यांना. DY Patil university Kolhapur इथून मला डिलीटची पदवी देण्यात आलेली आहे, डॉक्टरेट मिळालेलं आहे आणि खूप छान सुखद, पण म्हणजे सवय नसल्यामुळे थोडंसं आगळं वेगळं वाटतं जेव्हा तुम्ही मला डॉक्टर अनुराधा पौडवाल म्हणताय. ही पदवी घेताना मला अतिशय आनंद झालेला आहे आणि एक खूप वेगळेपणा ह्याच्यामध्ये मला जाणवला, कारण जनरली सिंगर म्हटल्यानंतर मग फिल्मफेअर अवॉर्ड, स्टारडस्ट अवॉर्ड्स, मग Maharashtra state award, national award वगैरे असे तऱ्हेचे विविध अवॉर्ड्स असतात.
बरोबर.
पण ह्या पातळीचं अवॉर्ड घेताना आयुष्यामध्ये केलेले अनेक कष्ट, तो संपूर्ण प्रवास, त्याच्यानंतर एस्पेशली 2016मध्ये जे जे उपक्रम आम्ही राबवले त्याबद्दल आपण डिटेलमध्ये बोलूच. पण मला असं वाटतं की म्हणजे 2016मध्ये मी बरेच सोशल वर्क खूप केलं आणि माझ्या करिअरच्या पीकला हे अवॉर्ड येण्यापेक्षा ज्यावेळेला मी सोशल सर्व्हिस केली आणि मातीतला तो जो मातीचा जो पुत्र आहे त्यांच्यासाठी ज्यावेळेला काम केलं त्यावेळेला हे अवॉर्ड आलं, हे मला म्हणजे एक वैशिष्ट्य वाटतं.
नक्कीच. एकूणच तुमच्या सूरदायी प्रवासामध्ये जे जे तुम्ही काम केलं त्यात संस्कृत भाषेतलं तुमचं काम खूप आहे.
जी जी
मला असं विचारायचं आहे की निखळ सुरांइतकेच स्वच्छ शब्दोच्चाराला सुद्धा आवाजाच्या दुनियेत खूप महत्त्व आहे. संस्कृत भाषेशी जवळीक कशी काय साधली गेली किंवा संस्कृत भाषेचं एवढं जे आपण काम केलं हे कसं शक्य झालं?
मला असं वाटतं की ही ईश्वराचीच म्हणजे प्रेरणा आहे, त्यांचाच आशीर्वाद आहे. कारण मी संस्कृत हे शिकलेले नाही आहे कधीच. I am not a student of Sanskrit. आणि इंग्लिश मीडियममध्ये शिकल्यामुळे तर आणखीनच संस्कृतचा कधी संबंध आला नाही. पण माझं जे गाणं मी जे जे रियाज केला तर ते मी लताबाईंनी गायलेल्या भगवद्गीता ती गाऊन गाऊन मी त्याचा अभ्यास केला. तर कदाचित मला असं वाटतं की त्याचा त्याच्यावर म्हणजे माझ्या गाण्यावरती असर असावा. आणि त्याच्यानंतर खरोखरच म्हणजे मला देखील कधी कधी आश्चर्य वाटतं की जितकं संस्कृतमध्ये मी गायलेलं आहे तर म्हणजे ते ईश्वराच्या कृपेशिवाय ते पॉसिबल नव्हतं, शक्य नाही.
हां, शक्य नाही.
जसं श्रीमद भगवद्गीता मी पूर्ण गायलेली आहे, शिवमहिम्न स्तोत्र which is very difficult, आणि जे संस्कृतमध्ये जे PhD करतात तर त्यांना हा सब्जेक्ट असतो, तर म्हणजे त्या लेवलला. त्याच्यानंतर शंकराचे असंख्य स्तोत्र आहेत, शंकराचार्यजींनी केलेले, आदि शंकराचार्यांनी जे कितीतरी महिषासुर मर्दिनी स्तोत्र आहे, आणखीन बरेचसे स्तोत्र आहेत, तर ते सर्व मी म्हणजे देवाने माझ्याकडनं गाऊन घेतलेले आहेत.
स्तोत्र. बरोबर, अगदी बरोबर.
आणि हा जो अवॉर्ड आहे तर तो basically it's related to a religion आणि I am sorry, related to literature. तर हे Sanskrit is a mother of all languages, त्यामुळे त्याच्या थ्रू जे मी गाऊन थ्रू माय म्युझिक जे लोकांपर्यंत पोचवलेलं आहे तर त्याच्यासाठी हे अवॉर्ड आहे. आणि काल ज्यावेळेला मला हे अवॉर्ड देताना जे चान्सलर होते तर त्यांनी हेच सांगितलं की डॉक्टरेट म्हणजे doctor is suppose to cure, आणि थ्रू माय म्युझिक आणि म्हणजे त्याच्यामध्ये जे क्वालिटीज आहेत की लोकांना बरं करू शकतं, it can cure people of lot of mental depression किंवा अँझायटी वगैरे, तर त्याच्यासाठी देखील म्हणजे ह्याचा खरोखरीच उपयोग झालेला आहे आणि ते बऱ्याच वेळेला मी त्याचा अनुभव केलेला आहे. पण all in all I would say की डेफिनेटली म्हणजे जे काय माझ्या संगीतामध्ये आतापर्यंत मी जे काय सेवा केलेली आहे तर त्याच्यासाठी ही पदवी मला दिली गेली आहे.
बरोबर. अनुराधा ताई, तुम्ही आत्ताच म्हणालात की काही जखमा ह्या शरीराच्या असतात आणि काही जखमा या मनाच्या असतात.
अगदी बरोबर.
आत्ताच्या ह्या तणावाने भरलेल्या युगात काही तणाव ओढवून घेतो, काही तणाव आपसूक येत असतात. संगीत, त्याची साधना आणि रियाज, गायन ह्या सगळ्यांनी आपल्याला काय दिलं?
संगीत हे माझ्यासाठी जीवन आहे आणि डेफिनेटली मी म्हणू शकते की जो माझा आतापर्यंत जो माझा प्रवास आहे, not only सांगीतिक, म्हणजे माझा पर्सनल माझं जे लाईफ आहे त्याच्यामध्ये फार जास्त म्हणजे मला डिफिकल्टीज खूप जास्त येत गेले. एक तर at the age of 34 Arunji, म्हणजे मी 34 असताना अरुणजी पास्ट अवे. त्याच्यानंतर दोन मुलं, छोटी मुलं, माझी सासू she was very old, almost 85 years old. तर त्यामुळे ती जबाबदारी एकदम माझ्यावरती आली. पण हे सर्व होत असताना, सगळे डिफिकल्टीजमधनं जात असताना मला असं वाटतं की what held me in one piece was only my music. आणि त्याच्यामुळे आणि ऑफकोर्स रिलिजियस बॅकग्राऊंड मला नेहमीच म्हणजे असल्यामुळे मला असं वाटतं की I could see through all these difficult days.
बरोबर आहे.
हां,
2016 आत्ता नुकतंच सरलं. आपण म्हटल्याप्रमाणे या 2016ने आपल्याला डिलीट ही पदवी दिली.
बरोबर.
ह्याच बरोबर अजून काही चांगले आठवणीत राहणारे प्रसंग असतील ते आमच्याबरोबर शेअर.
हो, आहेत ना. मी 2015मध्ये ज्यावेळेला इंदोरला गेले होते तर त्यावेळेला एक सूर्योदय फाउंडेशन शी माझा संपर्क झाला आणि मी बघितलं की तिथे म्हणजे ते खूप जेन्युइनली म्हणजे शेतकऱ्यांसाठी कामं करत आहेत, जे अनाथ मुलं आहेत त्यांच्यासाठी कामं करत आहेत, वेगवेगळ्या प्रांतामधले आणि वेगवेगळ्या सेक्शन्स ऑफ सोसायटीमधल्या लोकांसाठी ते खूप काम करत आहेत. गरीब मुलं आहेत हू कांट अफोर्ड, त्यांना स्कॉलरशिप्स देत आहेत. असे बरेचशी म्हणजे कसं होतं की आपण ज्यावेळेला शहरात राहतो तर त्यावेळेला आपण आपला त्यांच्याशी काहीच संबंध येत नाही.
बरोबर.
पण आत्ता because of technology म्हणजे ते आपण तुम्ही त्यांचे जे त्रास आहेत तर ते तुम्ही इथपर्यंत लोकांपर्यंत पोचवू शकता. पण त्यावेळेला देखील म्हणजे I was really impressed की इतकं काम हे करतात. आणि त्यावेळेला माझ्या मनामध्ये आलं की आपण थ्रू म्युझिक आपण जे what ever जे काही मी अर्न करते आहे प्रोग्राम्समधनं वगैरे, तर थ्रू that किंवा कसंही मला माहिती नाही how that would take a shape. तर पण माझी इच्छा झाली की त्यांना जॉईन करून त्यांच्याबरोबर काहीतरी करावं. आणि त्यावेळेला मग आम्ही बीडमध्ये म्हणजे तिथे दुष्काळ असल्यामुळे खूपच वाईट परिस्थिती होती, खूप लोक तिथे शेतकरी आत्महत्या करत होते. तर त्यावेळेला तिथे आम्ही जलसंधारणचं काम केलं, त्याच्यानंतर सॉईल टेस्टिंगचं काम केलं आणि खूप लोकांना म्हणजे एक आमचा एक कार्यक्रम झाला होता लोकार्पण, which was a absolutely mega कार्यक्रम झाला तो. आणि त्याच्यामध्ये मोहन भागवतजी आले होते आणि त्यांच्या हातनं आम्ही जवळजवळ 10,000 शेतकऱ्यांना फ्री बियाणं वाटली.
अच्छा.
मग 10,000 शेतकऱ्यांना आम्ही फ्री धान्य दिलं. आम्ही 10,000 मुलांना आम्ही स्कॉलरशिप्स दिले.
असं बऱ्याच बऱ्याच गोष्टी आम्ही केल्या त्याच्यामध्ये.
म्हणजे आपण आजपर्यंत संगीताने लोकांना आनंद दिलेला आहेच, पण हे प्रत्यक्ष तुमच्या हातून दिल्यामुळे देण्याचा आनंद, जॉय ऑफ गिफ्टिंगचा आनंद तुम्हाला मिळाला.
अगदी अगदी बरोबर आहे. अगदी अगदी बरोबर आहे. ॲब्सोल्युटली. आणि कुठेतरी एक माझ्या मनामध्ये आलं की समाजाने मला इतकं दिलेलं आहे तर I should give back. म्हणजे असं मला वाटतं प्रत्येकाने असं विचार करायला पाहिजे, कारण एका माणसाने एका माणसाला जरी मदत केली ना तरी पुष्कळ, you can खूप काय होऊ शकतं.
खरंय, खरंय.
आणि it is very strange की आधीच मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे की at the peak of my career, म्हणजे आशिकी दिले किंवा अंधारी वगैरे, त्यावेळेला हे अवॉर्ड न येता ते ज्यावेळेला मी सोशल सर्व्हिसमध्ये काम केलं तर at the end of the, म्हणजे संपूर्ण वर्ष मी अगदी I was completely dedicated to only social service.
बरोबर.
म्हणजे <laughs> कदाचित असेल, कारण मी अजिबात माझ्या स्वतःच्या गाण्याकडे पण लक्ष दिलं नाही, कारण इतकं मी त्याच्यामध्ये स्वतःला वाहून घेतलेलं.
म्हणूनच त्याचं हे फळ म्हणून तुम्हाला मिळालं. बरोबर.
तर पण the award has come at the end of the year आणि मला असं वाटतं ही ईश्वराची कृपा आहे आणि ज्या लोकांना माझ्या हातनं मदत होऊ शकली त्या लोकांची पण मला वाटतं हो आशीर्वाद आणि दुआ लागलेली आहे.
नक्कीच आशीर्वाद आहे.